आपल्या हातून कळत नकळत प्रमाद घडतात, तर त्याचे परिमार्जन कसे करावे जेणेकरून ही कर्म परत पुढच्या जन्मी होणार नाही?
प्रमाद आपल्या हातून घडले हे जाणवणं ही एक त्या देवांची कृपाच असते. कारण एरवी आपण आयुष्यामध्ये आजपर्यंत अनेक प्रमाद केलेले आहेत, करत असतो रात्रंदिवस, पण त्याची जाण नसते. पण दीक्षेनंतर एक पहिला फरक असा पडतो, दीक्षेनंतरचा पहिला अनुभव असा आहे साधकाचा, तो आहे विवेकाची जागृती. आतून त्या साधकाला सद्गुरु कृपेने विवेकाची प्राप्ती होते. विवेक याचा अर्थ बुद्धीची निर्णय क्षमता, की हे आपल्याला परमार्थाला अनुकूल आहे का प्रतिकूल आहे. असा तो विवेक जेव्हा आतून जागा व्हायला लागतो तेव्हा तो आतूनच साधकाला जाणीव देतो की अरे हे तुझं वागणं चुकलं, हे आपल्या सद्गुरूंना आवडणार नाही, हे भगवंतांना आवडणार नाही, हे शास्त्राला धरून नाही, हे तुझं वागणं बरोबर नाही. आतून त्याला जाणीव व्हायला लागते. आणि अशी जाणीव व्हायला लागली आतून की त्या जाणीवेकडे दुर्लक्ष करू नये, त्यापर्यंत त्याप्रमाणे आपली चूक समजून घेऊन पश्चाताप करावा त्याच्यावर. त्याला आपल्याकडे अनुताप म्हटलं जातं, अनुताप. आणि तो अनुताप जेवढा तीव्रतेने होईल, तुम्हाला माऊली म्हणतात जो अनुताप तीर्थी नाला, ते तीर्थ आहे. त्या अनुताप तीर्थामध्ये जो न्हातो, स्नान करतो, तो पवित्र होतो, त्याच्या पापाचे दोष जातात. म्हणून असं जे प्रमाद घडले म्हणून आपल्याला आठवतं, त्याचं परिमार्जन हेच आहे की त्याची आपली चूक समजून घेऊन वारंवार भगवंतांना आणि सद्गुरूंना क्षमा मागावी की हे माझं फार चुकलं, असं माझ्याकडून परत होऊ नये. आणि अशी वारंवार क्षमा तुम्ही मागत गेलात, त्यांचं स्मरण करत गेलात की त्या प्रमादाचं परिमार्जन आतून होतं.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.